हॅलो, कशा आहात सगळे? मजा येत ना? तर मी किती दिवसापासून सांगत होते ना की कुठे जायचं कुठे जायचं म्हणून, तर मला लग्नाला यायचं होतं. तर लुक कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ब्लाऊज मॅचिंग होतं एखाद्या नक्की सांगा, कारण ऑनलाईन मागवलेलं आहे. मला तर वाटतं ना लग्नाला नाही झाले असते तर परवडलं असतं, कारण काय माहिती आहे का, अंशूने मला खूप जास्त त्रास दिला, मला जेवूसुद्धा दिलं नाही. तसंच आम्ही घरी निघालो आणि त्या दुसऱ्या दिवशी मी लगेच माझ्या सासरी आली. इकडे आल्यानंतर त्याची शाळासुद्धा होती म्हणून मला लवकर यावं लागलं. घरातली कामं काय सुटतात का आपली, त्यामुळे आल्या आल्या मला काही कामं होती ते मी इकडे केली. कांद्याची पात कापून घेतली मी. त्यानंतर इकडे मला स्वयंपाक काही नाश्ता बनवायचा होता. अंशूचे पप्पा काही आमच्यासोबत आलेले नव्हते, कारण त्यांना ड्युटी होती, म्हणून ते मला बोलले की मी तर माझं तर काही जमणार नाही म्हणून तूच जाऊ नये म्हणून. पण मला तरी वाटते मी सुद्धा जायला नको होतं, कारण मजा तर खूप जास्त आली, परंतु अंशूने मला काहीच मजा करू दिली नाही, कारण की तो खूप जास्त त्रास देत होता. मला म्हणत होता की चल घरी चल घरी, असंच चालू होतं त्याचं. तर लहान मुलं असं का करतात मला हेच कळत नाही. त्यांना सगळं काही व्यवस्थित मिळतं, ते जेवायला खायला प्यायला, तरीसुद्धा ते खूप जास्त त्रास देतात का काय माहिती, त्यांना काय मजा येते. तुमच्याही मुलं असंच करतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप जास्त वैताग आलेला होता, मला असं वाटत होतं कधी घरी जाईल म्हणून. मी मोजून 3 दिवसासाठी गेलेली होती, चौथ्या दिवशी थांबले मी, कारण की थांबली पण नाही मी, चौथ्या दिवशी निघाली. मला थांबायचं होतं पण मला तब्येत बरी नसल्यामुळे मला लगेच रिटर्न व्हावं लागलं. अंशूचे पप्पा बोलले की नाही, माझी पण इकडे तब्येत बरी नाही आहे आणि मला ड्युटी आहे म्हणून तुला यावंच लागेल. मग काय, मग काही माझ्याकडे ऑप्शनच नव्हता दुसरं, म्हणून मला परतावंच लागलं. आणि अंशूची शाळासुद्धा होती म्हणून म्हटलं जाऊ दे, काय थांबू नये, की आपल्याला भेटणार नाही आहे, म्हणून मी येऊन गेली. आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी शाळासुद्धा होती म्हणून तो शाळेला गेलेला होता. तोपर्यंत म्हटलं चला आपण आपल्या बाकीचे कामं करून घेऊयात, ते मी इकडे केली. आणि थोडाच वेळ झाला आणि त्याचा यायचासुद्धा वेळ होऊन गेला. माझा प्रयत्न असतो की तो शाळेतून येईपर्यंत निदान माझे 4-5 कामं तरी होऊन जायला पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि स्वयंपाक जो आहे तो अर्धा निम्मी होऊन जायला पाहिजे असं मला वाटतं, परंतु तसं काही झालं नाही. तो येऊन गेलेला होता तोपर्यंत. आणि त्याचं कसं असतं, लहान मुलं शाळेतून आल्यावर त्यांचे कपडे चेंज करा, जेवायला द्या, प्यायला द्या, आणि त्यानंतर त्यांच्याजवळ बसा. आणि अर्धा तास बसूनसुद्धा त्यांच्या ज्या गोष्टी असतात, ज्या शाळेत काही घडलेल्या असतील काही गोष्टी, त्या त्या आपल्याला सांगतात, ते आपल्याला ऐकूनच घ्याव्या लागतात, नाही तर ते चिडचिड करतात. तेच माझ्यासोबतसुद्धा घडतं. म्हणून माझं असं असतं की तो येईपर्यंत निदान निम्मी कामं व्हायला पाहिजे, परंतु तसं काहीच होत नाही. मी खूप प्रयत्न करते की व्हायला पाहिजे म्हणून, पण काही नाही, तर टाईमपास इकडे तिकडे होऊनच जातो. आणि त्यानंतर इकडे आल्यानंतर त्याचं जे होतं ते मी ते करून दिलं. तेवढा तो मध्येसुद्धा येऊनच जातो किचनमध्ये, कितीही सांगा त्याला तरीसुद्धा तो येतोच. आणि तो सांगत होता मला की माझ्या रिक्षाला ही टॉर्च मला चिटकवून दे. आता माझे काम एवढी पडलेली होती की त्याला मी कसं बसं सांगितलं की जा मी नंतर करून देते म्हणून, तो गेला बाहेर. आणि त्यानंतर माझी जी बाकीची कामं होती मी ती इकडे करून घेतली. थोडाच वेळ होतो माझ्याकडे त्याच्याकडे सुद्धा, कारण की खेळायला त्याला जास्त वेळ भेटत नाही, ट्युशन असतात, इतर काही असतात, त्याच्यामुळे त्याला जावं लागतं, म्हणून जराच वेळ मिळतो त्याला. म्हणून मलाही वाटतं की काय त्याच्याजवळ जरा वेळ बसावं म्हणून मी त्याला म्हटलं ठीक आहे चल, मी त्याला ते चिटकून वगैरे दिलं आणि बाकीची कामं करून घेतली. अंशूच्या बाप्पांना जेवायला वाढायचं होतं ते मी त्यांना दिलं. आणि त्यानंतर मी गेलेली होती ना 2-3 दिवसासाठी का असेना, परंतु झाडांना पाणी काही दिलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता ते झाडांनाच पाणी देऊया, म्हणून मी इकडे झाडांनासुद्धा पाणी देऊन दिलं.
2-3 दिवस झाले तरीसुद्धा ते झाडांचं सगळं पाणी सुकून गेलेलं होतं. झाड मी माझी एवढी कामं करत नाही तोपर्यंत अंशूचा ट्युशनला जायचा सुद्धा वेळ झालेला होता. मी त्याला तयार वगैरे केलं आणि लगेच त्याला रिक्षाजवळ येऊन सोडलं. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा. Okay, bye.